बुम बुम खाली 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 पंडितजी नीचे ले लो, नीचे नीचे ले लो, नीचे.
एक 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 या संदर्भामध्ये आज मी आम्ही सर्व मंत्री शिवसेनेचे मंत्रिमंडळाच्या बैठकीला होतो.
डोकं खाली, डोकं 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 डोकं.
मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो. गोळीबाराचा विषय वेगळा, पण भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड व्यक्तिशः केलेले आहेत,
पंडितजी नीचे नीचे.
अरे काय कसं करू सांगा आता मला बाई.
त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं.
आधी जरा पकडतो का?
ते चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे. समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात. मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाहीत, परंतु आज माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघे ह्या 2 दिवसामध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघं जण बसून ठरवतील.
ए नाही,
त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील, त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथनं पुढे होतील.
या वादासंदर्भात अगोदर कधी चर्चा झाली होती का? या वादासंदर्भात कधी चर्चा झाली होती उल्हासनगरच्या बाबतीमध्ये
कुठल्या?
डोकं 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 सूरज भाई डोकं.
नाही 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 या संदर्भामध्ये या संदर्भ दिलाय, जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे. त्या बाबतीत आमची कार्यवाही गतीनं सुरू आहे. माननीय भुजबळ साहेब आजच्या बैठकीला उपस्थित होते. बैठकीच्या चर्चेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. आता चला,
उद्धव ठाकरे लगातार कह रहे हैं
संजय राऊतांना नेहमीच भडक वक्तव्य करण्याची सवय आहे. संजय राऊतांना आता शाळेत जाणारं बारकं पोरगं सुद्धा गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांच्या गोष्टीकडं पत्रकारांनी, माध्यमांनी सुद्धा गांभीर्यानं बघू नका. ते जे बोलतात ते कधी खरं होत नाही. सकाळचा भोंगा वाजतो तो कधी खरा नसतो. त्यामुळं संजय राऊत असे किती वक्तव्य करत बसले तरी त्याच्याकडं गांभीर्यानं जशी बारकी मुलं आता बघत नाहीत तसं कुणी बघण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.